जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
gadchiroli जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातून. गडचिरोलीच्या अहेरी तालुक्यातून ताटीगुडम येथे एका खाजगी विहिरीतून गरम पाणी येत असल्याची घटना घडली आहे. ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या तपासणीत ही बाब चुनखडकापासून झालेल्या रासायनिक अभिक्रियेचा परिणाम असल्याचे निष्पन्न झाले आहे. विहिरीच्या पाण्यात कॅल्शियम कार्बोनेटची मात्रा नऊशे तेवीस मिलीग्रॅम लिटर इतकी आढळली असून गाळ काढल्यानंतर पाण्याचा संपर्क चुनखडकातील कॅल्शियम ऑक्साईडशी आला. त्यामुळे झालेल्या उष्णक्षेपी रासायनिक अभिक्रियेमुळे पाणी गरम झाल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनाने आपल्याला प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.